सांगलीतील श्रीक्षेत्र औदुंबर येथे एनडीए टीमकडून नदीपात्रात प्रात्यक्षिके. गेल्या काही दिवसापासून कोयना आणि सांगली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा नदी भरून वाहू लागली आहे. कोयना आणि चांदोलीतून विसर्ग सुरू केल्याने कृष्णा नदीची पाणी पातळी 40 फुटावर पोहोचली होती. त्यामुळे अनेक सखल भागात पुराचे पाणी शिरल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली होती. ही पूर परिस्थिती हाताळण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून इंडिया आर्मी जवान सांगली जिल्ह्यात बोलावण्यात आले आहेत. त्यांनी पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी एनडीए टीमकडून कृष्णा नदी पात्रात बचाव प्रात्यक्षिके पार पडली. ही प्रात्यक्षिके औदुंबर येथील कृष्णा नदीमध्ये घेण्यात आली.
हे हादसे होत नसतात, कारण आम्ही त्याची पूर्ण काळजी घेत असतो. पण खास करून ज्या रबर हे आपल्या FRB बोट आहे, जसे आर्मीची बोट झाली तुमची, आता ही आणलेली ही बोट आहे, ह्या डिसबॅलन्स होण्याची शक्यता असते. या विक्टीमला आता अशा पद्धतीनं रेस्क्यू केलं गेलं तुमच्या डोळ्यासमोर. रेस्क्यू करून त्यांना लगेच तत्काळ जर का बाबांनो ते बुडलेल्या अवस्थेत असेल तर त्याला तत्काळ बाबांनो MFR medical first responder जी काही ट्रीटमेंट असेल ते लगेच, जर गरज असेल तर CPRची, त्याला CPR पण आम्हाला देता येतो. आम्ही त्याचं वास्तविक प्रशिक्षण पण बऱ्याच ठिकाणी दिलेलं आहे की बुडलेल्या व्यक्तीला आपण अर्धा तासाच्या अगोदर जर CPR दिला तर आपण त्याचा जीव कसा वाचवू शकतो, तर ते केलं जातं. ही.